नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मँगो मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सर्वप्रथम मोदकाचं पीठ घेतलेलं आहे, मँगोचा पल्प घेतलेला आहे, गूळ, वेलची पूड, किसलेलं ओलं खोबरं, तूप, काजू, बदाम, पिस्ता, थोडेसे तीळ, खसखस, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी सर्वप्रथम आहे ना मोदकासाठी जे आतमध्ये सारण लागतं खोबऱ्याचं ते सारण बनवून घेणार आहे. चांगली गरम झालेली आहे. मी आता इथे टाकणार आहे थोडंसं घी, गूळ. गूळ आहे ना चांगलं वितळून घ्यायचं आहे. आपलं गूळ चांगलं वितळलेलं आहे. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे खोबऱ्याचा किस. किस चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मी ह्याच्यासाठी ह्याच्यात कमी टाकलं कारण की आपल्याला मँगो पल्प टाकायचा आहे म्हणून. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गूळ जास्त घेऊ शकता. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे आपला मँगो पल्प. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं थोडं शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर यामध्ये मी टाकणार आहे काजू, बदाम, पिस्ता, तीळ आणि खसखस. मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकीकडे मी सारण रेडी केलेलं आहे आणि आता मी उकळतं घेते. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे, थोडंसं तेल. जसं आपण भाकरीला उकळतं घेतो तसं उकळणी करून घेणार आहे. पाण्याला चाकला चांगला उकळा आलेला आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे मँगो पल्प. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण उकळतं घ्यायचं आहे. पीठ हळूहळू टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे जसं आपण भाकरीला उकळतं घेतो तसं घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. वरून थोडंसं पीठ टाकते. आता हे आहे ना पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ मी थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी पीठ इथे मळून घेतलेलं आहे. आता मी मोदक तयार करते. इथे मी आता पिठाचा गोळा घेते.
पीठ आहे ना एकदम सॉफ्ट झालं पाहिजे, तेव्हा आपले मोदक छान येतात. आता ह्याची अशी वाटी बनवून घ्यायची आहे. यामध्ये मी आता भरणार आहे आपलं सारण आणि आता ह्याच्या पाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. जेवढ्या पाऱ्या जवळ जवळ करणार तेवढा मोदक दिसायला छान दिसतो. हे पहा, आता हे जॉईन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मोदक रेडी आहे. आता हा मी चाळणीला तेल लावून चाळणीत ठेवणार आहे. अशा प्रकारे सर्व मोदक मी करून घेतलेले आहेत. आता मी हे दहा ते वीस मिनिटं वाफ देऊन शिजवून घेणार आहे. आता इथे मी स्टीम करायला ठेवलेले आहेत मोदक. एक दहा मिनिटानंतर आपले मोदक शिजलेले आहेत चांगले. आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहेत आपले मँगो मोदक.
व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.